वंदे मातरम मित्रो, 2021 साली संघटना विरहित उभारलेल्या एसटी कष्टकरी दुखवटा आंदोलनाच्या माध्यमातून ज्या जिव्हाळ्याच्या मागण्या शिल्लक राहिल्या आहेत, त्यासाठी पुन्हा एकदा लढा उभारणे एसटी कष्टकऱ्यांना अत्यंत गरजेचे आहे. आणि तशा प्रकारच्या लढ्याचे नेतृत्व फक्त ॲडव्होकेट डॉक्टर गुणरत्न सदावर्ते करू शकतात, हे निर्विवादपणे सत्य झाले आहे. आजही प्रस्थापित एसटी कामगार संघटनांच्या विरोधात एसटी कष्टकरी जनसंघाच्या माध्यमातून सदावर्ते साहेबांचा एसटी बँकेच्या संबंधात संघर्ष सुरूच आहे. एकूणच ह्या संघर्षमय नेतृत्वाच्या बाबतीत ह्या चित्रफितीच्या माध्यमातून अत्यंत मधुर असे प्रेरणागीत प्रकाशित करीत आहे. सदर गीताला जास्तीत जास्त कष्टकऱ्यांपर्यंत शेअर करा व आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कष्टकऱ्यांची अशी व्यथा पाहून, कष्टकऱ्यांची अशी व्यथा पाहून, पती पत्नी दोघे आले धावून. निर्भीड बाण्याचा, निर्भीड बाण्याचा असा तो भाष्यकार, निर्भीड बाण्याचा असा तो भाष्यकार. सदावर्ते साहेब तयाच कर्णधार, सदावर्ते साहेब तयाच कर्णधार. घेऊन गुलामीत केले सदा शोषण, घेऊन गुलामीत केले सदा शोषण, केले आंदोलन हलविले शासन. झगडून या घेतले, झगडून या घेतले ते आमचे अधिकार, झगडून या घेतले ते आमचे अधिकार. सदावर्ते साहेब तयाच कर्णधार, सदावर्ते साहेब तयाच कर्णधार.
कीड अन्यायाची अंतरात घेऊन, कीड अन्यायाची अंतरात घेऊन, लढा उभारून आव्हान देऊन,
लढा उभारून आव्हान देऊन, लढा उभारून आव्हान देऊन.
पाटील इथे शत्रूच्या, पाटील इथे शत्रूच्या केला प्रतिकार, पाटील इथे शत्रूचा केला प्रतिकार. सदावर्ते साहेब तयाचे कर्णधार, सदावर्ते साहेब तयाचे कर्णधार.
सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार, सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार.
संघर्षाप्रती केला उभा एसटी कामगार, संघर्षाप्रती केला उभा एसटी कामगार. सदावर्ते साहेब तयाचे कर्णधार, सदावर्ते साहेब तयाचे कर्णधार.
सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार, सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार, सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार, सदावर्ते साहेब लढ्याचे कर्णधार.